नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असं देवीचे भजन म्हणणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खनाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, गळ्यामध्ये रत्न जडित हार, कपाळी कुंकू लाले लाल हो. गळ्यामध्ये रत्न जडित हार, कपाळी कुंकू लाले लाल. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खनाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. तलवार त्रिशूल हाती, बैसलीस तू सिंहावरती हो. तलवार त्रिशूल हाती, बैसलीस तू सिंहावरती. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खनाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. जगदंबे आलो तुझ्या दारी, गडावरती गर्दी आहे भारी हो. जगदंबे आलो तुझ्या दारी, गडावरती गर्दी आहे भारी. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खनाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. डोळ्यामधून वाहे अग्निधार, मारिले तू महिषासूर.
डोळ्यामधून वाहे अग्निधार, मारिले तू महिषासूर. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाचे. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. दास म्हणे जगदंबे माता, शरण यावे तुला आता. ओ दास म्हणे जगदंबे माता, शरण यावे तुला आता. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. धन्यवाद.